रायगड जिल्ह्यासह देशातील क्रीडा, मनोरंजन, सामाजिक आणि देशातील ठळक घडामोडींसाठी पाहत रहा रायगडचे लोकप्रिय news channel Raigad Vaibhav news.
पोलादपूर तालुक्यातील चोळई गावचे हद्दीत मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरून जाणारा ॲसिडचा रिकामा टँकर क्रमांक जी जे सोळा ए डब्ल्यू तेहतीस सत्याऐंशी हा हॉटेल सोना ढाबा या ठिकाणी घुसून हॉटेलचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. त्यामुळे ढाबा मालक चंद्रकांत आनंदा मोरे यांच्याकडे प्रशासनाने दुर्लक्ष करून त्यांना नुकसान भरपाई देणार कोण असा प्रश्न त्यांच्यासमोर पडलेला आहे. सदरच्या ढाब्याचे अंदाजे अठरा ते वीस लाख रुपये इतके नुकसान झाले आहे. याबाबतीत प्रशासनाने दखल घ्यावी अशी मागणी हॉटेल मालक यांच्याकडून होत आहे. तसेच याबाबत ढाबा मालक चंद्रकांत मोरे यांनी विस्तृत दिलेली माहिती पुढीलप्रमाणे दाखवत आहोत.
नमस्कार, मी तृप्ती श्रीधर शिर्के, कार्यकारी संपादक, Raigad Vaibhav news चॅनल. अठरा सात दोन हजार चोवीस या दिवशी मुंबई महा गोवा महामार्गावरून जाणारा कंटेनर चोळई येथे सोना ढाबा येथे मोठ्या प्रमाणात अपघात झाला आहे. तर चंद्रकांत मोरे यांची आपण आज मुलाखत घेऊया. चला. नमस्कार बाबा, आपलं नाव काय?
चंद्रकांत आनंदा मोरे.
आपल्या ढाब्याचं नाव काय?
हॉटेल सोना ढाबा.
यावेळी हा अपघात झाला तेव्हा तुम्ही कुठे होतात?
हं, दुपारची वेळ होती, मार्केटिंगसाठी बाजारात गेली.
प्रशासनाने तुम्हाला काही विचारपूस केली का याबद्दल?
पोलीस खात्याने केली विचारपूस, त्याने एफ I R दर्ज करून हे केला. आज त्यांनी पंचनामा केला. काय त्याच्या व्यतिरिक्त नाही कुणी आलेलं.
जेव्हा अपघात झाला तेव्हा कर्मचारी किती होते इथे?
तर मी ते पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे सुट्टीवर होते. मी आणि माझी पत्नी होतो इथं. काय तर ती आतमध्ये किचनमध्ये होती. तिच्या मोबाईलवर अचानक फोन आला म्हणून ती बाहेर आली. ते तेवढ्या दरम्यानच ही गाडी आतमध्ये घुसली. ती जर आतमध्ये असती तर तिचा टोटली चोराडा झाला असता.
किती लाखाचं नुकसान झालं तुमचं?
साधारण अठरा ते वीस लाख कमीत कमी तर झालं.
धन्यवाद.
आपका नाम क्या है?
हुक्मीचंद मारकर.
अच्छा, ये जो टैंकर है वो आपका है क्या किसी और का है?
मिलने वाले का.
मिलने वाले का ही है।
अच्छा, वो टैंकर किधर अ, आपने भेजा था?
ये गोवा गया था।
गोवा गया था। क्या लेके गया था?
एसिड।
एसिड लेके गया था। और जब गोवा से वो आपके पास वहाँ राजस्थान में जा रहा था, तब यहाँ ये हादसा हुआ, आपको कब पता चला?
हाँ हाँ, तुरंत वो हादसा होते ही दस मिनट या पंद्रह मिनट के अंदर पुलिस के द्वारा फोन आ गया
अच्छा, तब आप कहाँ थे?
राजस्थान।
अभी जो ये होटल मालिक जो है हमारे, उनका जो नुकसान हुआ है, उसकी भरपाई आप कहाँ कैसे करेंगे?
वो जो भी है वो इंश्योरेंस कंपनी वहन करेगी।
इंश्योरेंस का निकाला है?
पाहत रहा रायगडचे लोकप्रिय news channel Raigad Vaibhav news.